नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. सर्वप्रथम तुमका गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि माझ्यासोबत हा शिवांश. शिवांश मुंबईवरून इलो कालच आणि मामाकडची गणेश चतुर्थी कशी असतात ती बघूची होती. तयारी कशी केली शिवांश? मस्त, छान, नक्की. तर आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत बाप्पाचं आगमन, या व्हिडिओत बघणार आहोत कशा प्रकारे करतो आपण. तर व्हिडिओत कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ माझी कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, मंडळी आपली जमली आहे. आता आपण निघणार आहोत इकडून. आणि शिवांश, आयुष आणि ही सगळी आपली मंडळी आहे, त्यांच्यासोबत आता गणपती आणूक जाऊचा आणि थोड्याच वेळात आपल्या प्रवासाक सुरुवात होणार आहे. आपली गाडी इली आहे आणि आता आपण जाणार आहोत वरंडवाडीत. आणि इकडून आता जातलो आणि सगळी मंडळी आता बसून घेता आणि आपण आता या गाडीत जातलो. तर चला आता आपण इथून निघूया. तर आता आपण पोचलो गणपती शाळेत आणि आता आपलो गणपती बघूया.
पोचले कशी ते थांबलेली तरी.
बरेचसे असे गणपती गणपती शाळेत दिसतात आपल्या. आणि आपलं बघू आता.
म्हणा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
तर टोटल आमचे आतमध्ये 3 आणि ह्यो चौथो गणपती, टोटल 4 गणपती असत. आणि आता वरणवाडीत पोचल्यानंतर आपण हे सगळे गणपती आतमध्ये ठेवतो. आपल्या गाडीत आता स्टार्ट बसलो आणि आता आपण गणपती घेऊन परत परतीच्या प्रवासात निघालो. शिवांश, कसं वाटतंय? मस्त. फर्स्ट टाइम आलास ना? जबर इकडे बघ, मस्त वाटतंय. तर चला आपली गाडी निघाली आहे आणि आता जाते वेळी सावकाश जाऊचा लागणार आहे, कारण गणपती असत गाडीत त्याच्यामुळे. आणि गणपती बाप्पा. तर आपली गाडी इली आहे. मोरया गणपती बाप्पा.
तर मित्रांनो, गणेशोत्सव ह्यो सण हा तो कोकणात जबरदस्त, म्हणजे कोकणात माहोल एकदम बदलून जाता आणि खूप उत्साहात साजरो केलो जाता. मुंबईवाले सगळे झाडून गावाक येतात, त्या निमित्तान सगळे जे वाडी असतात, गावं असतात ती गजबजली जातात. गणेश चतुर्थी ह्यो उत्सव कोकणातील एक प्रमुख उत्सव असो मानलो जाता. समोर पण बघता तुम्ही, समोरच्या मॅक्समध्ये पण गणपती असतात. आणि शिमगो आणि चतुर्थी हे दोन कोकणातील प्रमुख उत्सव म्हटला तरी चालात, सण म्हटला तरी चालात, कारण या दोन सणांका मुंबईची माणसं असतात ती झाडून येतात, चाकरमानी झाडून पुसून येतात. जरी ट्रेनचा तिकीट नाही मिळाला तरी येवचो प्रयत्न असता आणि येतात ते. मित्रांनो, एकदम भारी वाटता. आगमन तर आपल्या बाप्पाचा होता आणि जबरदस्त वाटता. ह्यो पहिलो दिवस असा आणि 11 दिवसात फुल धमाल असता. गणपती बाप्पासोबत 11 दिवस कसे जातात हे समजत पण नाही. आणि या व्हिडिओत तुमका गणपतीचं आगमन, त्याच्यानंतर पुढे जा काय असा ता बघूक मिळणारा नैवेद्य, त्याच्यानंतर आम्ही केलेली सजावट, मखर वगैरे बनवलेला तर तुमका बघूक मिळणारा. आणि आता आम्ही थोड्या वेळासाठी इकडे थांबलो, कारण आमची जी गाडी आहे ती मागे असा, कारण गणपती असल्यामुळे थोडं वेळ लागता येऊ. रस्तो ओके आ, पण कसा गणपती असल्यामुळे सावकाश गाडी चालवची लागता. आम्ही टू व्हीलर घेऊन इलो, शिवांश पण असा. आणि भारी पहिलो दिवस तर एक नंबर असणारा. संध्याकाळी आरती असतात. तर आता बघू किती वेळात गाडी येतात ती आपली. आणि फायनली आपली गाडी इली या. मागे तुम्ही बघतास गाडी आपली इली या. आणि स्पीड कमी असा, कारण त्याच्यात गणपती असत त्याच्यामुळे. आणि आता बघू फायनली गाडी आता आपल्याक नाही म्हटलास तरी येताना 15 ते 20 मिनटं लागतात फार फार तर, पण जाताना पाऊण तास जाता. आणि गणपती बाप्पा मोरया. आणि इकडे आपला पब्लिक, गणपती बाप्पा. प्रत्येक जण वाहनाने अगोदर डोक्यान आणत होते, पण गणपती बाप्पा मंगल मूर्ती सरळ धरलात ना. हा, तर खास करून मुंबईवरून इलेले चाकरमानी आपल्या सोबत असत. आणि काय माहिती, जरी तिकीट नाही मिळाली ना तरी कशी येऊची तयारी असता. त्याच्यामुळे गणपती घ्या येणं महत्वाचा असता. आणि हे आपल्याच वाडीतील गणपती असत, आतमध्ये दोन आहेत आणि आपलो गणपती आता इकडून येणारा थोड्याच वेळात येत. नाही म्हटलास तरी प्रवासासाठी पाऊण तास जाता. मित्रांनो चला आता आपलो गणपती इलेलो हा. ह्याच्यात 4 गणपती असत आणि फायनली आपलो गणपती या ठिकाणी पोचता. आणि इकडे पण 2 गणपती आहेत आणि इकडे आपले 4 गणपती आहेत. माहोलच वेगळं होता, गणपती आपल्या घराकडे येता त्याच्यामुळे वातावरण खूप आनंददायी असता आणि त्याच्यामुळे खूप भारी वाटता. 11 दिवसाचा ह्यो आपलो प्रवास गणपती सोबत असणारा. आणि आपला गोंडू सुद्धा असा, ए गोंडू गणपती बाप्पा गो मोरया. तर आपण जिथून निघालेलो त्या ठिकाणाहून आता आपण त्या ठिकाणी आपण इलो आणि आता थोड्याच वेळात आपण घरी नेणार आहोत गणपती. तर पहिलो गणपती, छत्री घ्या, छत्री पाठीचा हा. तर पहिलो गणपती आपलो आता घरी निघता आणि पावसाचा वातावरण झाला, पावसाच्या अगोदर गणपती घरात नेणं गरजेचा. पावसाक सुरुवात झाली त्याच्यामुळे गणपती आता नेवचा काम आम्ही थांबवला, कारण पाऊस असल्यामुळे गणपती नेता येत नाहीत. तर थोड्याच वेळात आपण आता इकडून गणपती नेणार आहोत.
मोरया. हा मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गाणं चालू ठेवायचं.
थांबायचं जरा, मी तुला ठेवतोय हात पायाच्या खाली.
माझा झाला फोन.
हा तू चप्पल काढली ना?
ये ये घरात ये, घरात ये, ये.
हा असू दे, थांब थांब बाबू, एकदम आला.
बाबू तुझे इला काय मी ठेव.
बाबूचं पण. बाबू हे घे. बाबू वर कर.
हा माझ्या आधी हातात.
अरे
झालं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
आता तर आता तर
पाठी बघ, पाठी ठेवताना बघ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
थांब आता शेण टाक. सोड. हा, इथे बाजूक डोक्या ना.
डोक्यात कोकणासारखं तो लागतो.
थांब.
बस झालं, ठीक आहे.
त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं
फुल घाल. हा, आता आधी घाल, जास्वंदीचा घाल, बरोबर पायावरच घाल आधी.
नित्यम्.
पूजा करून झालेली आहे आणि गणपतीची सुंदर अशी मूर्ती आपल्यासमोर आणि ह्या आम्ही केलेला डेकोरेशन. गणपती इलो की घरातील वातावरण एकदम प्रसन्न होऊन जाता. तशाच प्रकारे आमच्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न झाला. गणपती बाप्पाचं आगमन झालेला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
असं माका तरी वाटतं.
वक्रतुंड महा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. हात जोडले, हात नाही जोडले ते.
तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात आरतीक सुरुवात होता. सगळे फॅमिली मेंबर. हे बघा, भारी ढोलकी बिलकी टाळ वाजवा. ऋतिका गोंड्या टाळ वाजवा. आता आरती झाली, त्याच्यानंतर नैवेद्य दाखवलं गेलं गणपती. खूप भारी, खूप मस्त वातावरण, एकदम जबरदस्त. बाप्पाचं आगमन बघितला, त्याच्यानंतर पूजा केली, त्याच्यानंतर मग नैवेद्य आधी आरती केली, त्याच्यानंतर नैवेद्य दाखवलं. तर शिवांश, कसं होतं? अरे टी शर्ट खाली कर, काय खात तू? कसं म्हणजे कसं वाटलं तुला? बाप्पाला आपण आणायला गेलो, त्याच्यानंतर बाप्पाची आरती केली, हा काल डेकोरेशन केलं, कसं वाटलं? मस्त ना? तर मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.